महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र.
सिमेंट वाहतूक करणारा ट्रक पैनगंगेच्या पात्रात कोसळला. विदर्भ मराठवाडा सीमेवर धनोडा गावाजवळ अपघात, ट्रक चालक गंभीर जखमी. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीच्या पुलावरून एक ट्रक नदीपात्रात कोसळला आहे. धनोडा आणि माहूरच्या दरम्यान पैनगंगेच्या पात्रात आज शनिवार दिनांक 28 सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास काळजाचा ठोका चुकणारा हा अपघात घडला आहे. KTC truck H 34 AB 402 Mahur मार्गे सिमेंट घेऊन यवतमाळकडे निघाला होता. पैनगंगा नदीवरील अरुंद पुलावर येताच ट्रकच्या समोरील चाके निघाल्यामुळे अनियंत्रित झालेला ट्रक माहूरच्या हद्दीत पुलावरून थेट नदीत कोसळला. अपघातानंतर झालेल्या भयंकर आवाजामुळे स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रकमध्ये चालक योगेश यादव राठोड, वय 24 वर्षे, राहणार भवानी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, हा अपघातात गंभीर जखमी झाला. त्याला स्थानिकांच्या व जेसीबीच्या मदतीने खूप प्रयत्नानंतर कॅबिनच्या बाहेर काढण्यात आले. चालकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला उपचारासाठी माहूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. एका महिन्याखाली शेकापूर येथील एका व्यक्तीला पुलावरून पडून मृत्यू झाला होता. हा अपघात सुद्धा संरक्षण कठडे नसल्यामुळे जीव गमवावा लागला. गेल्या कित्येक महिन्यांपासून या पुलावर संरक्षक कठडे नाहीत आणि पुलावर मोठमोठी खड्डे सुद्धा पडले आहेत. अनेक वेळा वेगवेगळ्या वृत्तपत्राला बातमी प्रकाशित करूनही साधी दखल सुद्धा घेतली जात नाहीये.